आज एक भव्य आणि दिव्य असं मैदान मुंबई मुंबईमध्ये प्रथमच तीन फेराचं मैदान पार पडतंय, खासदार केसरी दोन हजार पंचवीस. आणि या मैदानाकडे नक्कीच सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. पण अ, सर्वच विठ्ठलांना प्रेमींना एकच प्रश्न होता की विठ्ठलांना नक्की या मैदानात आहेत का, तेजा पळताना दिसेल का, तसेच नाग्या बादला हे नक्की मैदानावर आहेत का, हा नक्कीच सर्वच विठ्ठलांना प्रेमींना प्रश्न पडला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडकी सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बोतकर हे आपल्या आज आज होणाऱ्या खासदार केसरी मैदानात नाही आहेत. तर आज अ, रेवण सिद्ध या यात्रेनिमित्त पार पडणारे एक आदत एक बैल मैदान र रेणावी या ठिकाणी पार पडते आणि या मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर हे दाखल झालेत. आणि आदत किंग बदला हा गट क्रमांक बा गट क्रमांक बावीसमध्ये गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर जाऊन पी पी थ्री वरती नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकता. गट क्रमांक बावीस गट क्रमांक बावीसमध्ये आदत किंग बदला गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर बदलासाठी अ, सेमीला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्हाला काय वाटते, बदला आज गोलात राहील का? तसेच एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.